गावकऱ्यांनी घेतली मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ महादेवाची शपथ. काल दिनांक 8 ऑगस्ट वार गुरुवार रोजी सायंकाळी 6 वाजता मौजे देवळा, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड येथील गावकऱ्यांनी मराठा आरक्षण लढा पुढील नियोजन व मनोज दादा जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ नियोजन बैठक घेण्यात आली. त्या बैठकीमध्ये देवळा गावातील सर्व गावकऱ्यांनी मनोज दादा जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ उपस्थित होते आणि जरांगे पाटील जो निर्णय घेतला तो आम्हा सर्वांना मान्य असेल या भूमिकेवर ठाम राहून येणाऱ्या काळामध्ये जरांगे पाटलांच्या मागे एकनिष्ठेने उभे आहोत, अशी सर्व गावकऱ्यांनी शपथ घेऊन मराठा आरक्षणाच्या लढ्यात एकमताने समर्थन केले. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.
मी मराठा आरक्षण लढा
मी मराठा आरक्षण लढा
जिंकेपर्यंत मनोजदादाची
जिंकेपर्यंत मनोजदादाची साथ सोडणार नाही
साथ सोडणार नाही व जिंकेपर्यंत लढणार.
जिंकेपर्यंत लढणार.
मी कोणाच्याही भूलथापांना बळी न पडता
मी कोणाच्याही भूलथापांना बळी न पडता किंवा कोणाच्या स्वार्थासाठी
किंवा कोणाच्या स्वार्थासाठी मराठ्याची एकजूट तुटू देणार नाही.
मराठ्याची एकजूट तुटू देणार नाही.
मराठ्यांचा प्रवर्ग ओबीसीच आहे.
मराठ्याचा प्रवर्ग ओबीसीच आहे.
म्हणून टिकणारे आरक्षण ओबीसी मधूनच घेणार.
म्हणून टिकणारे आरक्षण ओबीसी मधूनच घेणार.
आरक्षण लढा जिंकण्यासाठी
आरक्षण लढा जिंकण्यासाठी
मनोज दादा जरांगे पाटील
मनोज दादा जरांगे पाटील
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत जो निर्णय घेतील तो मला मान्य असेल.
जो निर्णय घेतील तो मला मान्य असेल. जय शिवराय.
जय शिवराय.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे, मराठ्यांचा प्रवर्ग कोणता?
हम सब लड़ेंगे. हम सब लड़ेंगे. OBC, OBC.
मराठ्यांचा प्रवर्ग कोणता?
OBC, OBC.
मराठ्यांचा नेता कोण?
मनोज दादा, मनोज दादा.
मराठ्यांचा नेता कोण?
मनोज दादा, मनोज दादा.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही?